सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikrood जेलरोड भागातील छत्रपती चौकात एका प्रवासी महिलेचा रिक्षा चालक व इतर दोन जणांनी विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आज दिनांक 1 मार्च रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान शालिमार रिक्षा स्टँडकडून जेलरोड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रवासादरम्यान रिक्षा चालकासह दोन जणांनी महिलेला अश्लील भाषा वापरून तिचा छळ केला. प्रवासी महिलेने वारंवार रिक्षा थांबवण्यास सांगितले, परंतु रिक्षा चालक व त्याचे दोन सहकारी हे दारूच्या मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने रिक्षा जेलरोड भागातील एका देशी दारूच्या दुकानाच्या येथे येऊन थांबली. तेव्हा महिलेने जोरजोरात आरडाओरडा केला असता स्थानिक नागरिकांनी विचारपूस केली, तेव्हा महिलेने झालेल्या प्रकाराबाबत स्थानिकांशी कथन केले. संतप्त नागरिकांनी रिक्षा चालक व इतर दोन जणांना चांगलाच चोप देऊन रिक्षाची तोडफोड केली आहे. या प्रकरणी महिलेने उपनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली असून या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे करीत आहे.